Madha तालुक्यातील तांबवे टेंभुर्णी येथील काव्या निलेश देशमुख या विद्यार्थिनीने इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे शहाऐंशी गुण मिळवून राज्यात पाचवा क्रमांक व सोलापूर जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळवल्याबद्दल राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयातील ध्वजारोहण समारंभात काव्याला प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार देवेंद्र कोठे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. काव्याने शशिकांत देशमुख व विश्वनाथ परबत या दोन्ही आजोबांसोबत हे प्रमाणपत्र स्वीकारले. काव्याची यावर्षी नवोदय विद्यालय पोखरापूरसाठी व शासकीय सैनिक स्कूलसाठी सर्वोच्च गुण मिळवून निवड झाली आहे. तिच्या या तिहेरी यशाबद्दल तिचे कौतुक करण्यात येत आहे. सदर प्रमाणपत्र गौरवानंतर काव्याने बोलताना सांगितले की, मला I A S अधिकारी होऊन समाजाची, देशाची सेवा करायची आहे. माझ्या या यशात माझे आई वडील सोनाली परबत माझ्या या यशात माझी आई सोनाली परबत देशमुख, वडील निलेश देशमुख, शिक्षक तानाजी खरात, समाधान व्यवहारे, आदर्श पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष अमोल सुरवसे, संचालिका पूजा सुरवसे यांचा वाटा आहे, असे त्यांनी नमूद केले. काव्या शिक्षक सहकार संघटनेचे राज्य सरचिटणीस व मराठा सेवा संघाचे माढा तालुका अध्यक्ष निलेश देशमुख यांची कन्या आहे.